बीड जिल्हा परिषदेमध्ये सावळा गोंधळ. पात्र आरोग्य सेविकांना कामावर घ्या या मागणीसाठी पात्र आरोग्य सेविकांचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. बीड जिल्हा परिषद कुठल्या ना कुठल्या कारणाने गाजत असतानाच बीड जिल्हा परिषद अंतर्गत घेतलेल्या सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसमधील आरोग्य सेविका महिलांना तात्काळ कामावर रुजू करून घ्यावे यासाठी पुन्हा आरोग्य सेविकांचे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आंदोलन सुरू.
नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. मायबाप म्हणते शिक्षण शिका. मायबाप म्हणते शिक्षण शिका. मायबाप म्हणते शिक्षण शिका. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. नोकरी आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाची. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. आरोग्य सेविकांना नियुक्ती द्या. नियुक्ती द्या, नियुक्ती द्या. आरोग्य सेविकांना नियुक्ती द्या. मायबाप म्हणते शिक्षण शिका, सरकार म्हणते पकोडे विका. मायबाप.